नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याला मात्र आता खूपच राग आलेला असतो. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, त्या मावशीची पोरगी जे काही वागली ना ते फार चुकीचं वागली. असं कोणी कोणाला फसवतं का? मला ना हे बिलकुल पडलं नाही, चोरटी कुठली. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो जाऊ द्या, हे बघा चांगल्या गोष्टी धरून ठेवायच्या असतात आणि वाईट गोष्टी असतात ना त्या सोडून द्यायच्या असतात. आणि यातून आपण एकच चांगलं म्हणायचं की आजी आणि राजीव दोघेही त्यांच्या मुलीकडे सुखरूप आहेत की नाही, मग याचाच आपण आनंद मानूया आणि चला बरं पटकन चहा पिऊन घेऊया. असे म्हणून आता चहाचे कप इथे लगेच सत्याच्या हातात देत मीरा म्हणू लागते, चला पटकन. त्याच वेळेस सत्या आता चहा पित असतानाच धूमकेतूला विचारू लागतो, धूमकेतू या सगळ्यात पण मला एक विचारायचंच राहिलं, अगं तू एवढे पैसे कशासाठी साठवले होते? तेव्हा लगेच आता मीरा तिथे बाकड्यावरती बसते आणि म्हणू लागते, काय नाही हो, असंच थोडेसे साठवले होते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण काहीतरी असेलच ना तुझ्या मनात, कशासाठी साठवले ते सांग की. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो मला ना एक फुलाचं दुकान टाकायचंय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय फक्त फुलाचं दुकान, त्याला कशाला लागतात एवढे पैसे, असं एक बाकडं टाकायचं आणि झालं फुलाचं दुकान. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही असलं दुकान नाही हो, त्याला ना फ्लोरेस्ट म्हणतात, एवढं मोठं दुकान तुम्हाला सांगते, त्या दुकानामध्ये ना सगळी फुलं मिळाली पाहिजे, म्हणजे अशी रान फुलं आणि देशातली वेगवेगळ्या देशातली फुलं, असे एक्झॅक्टिक फुलं, सगळी फुलं मिळाली पाहिजे, असं दुकान खूप मोठं टाकायचं आहे मला, असं माझं स्वप्न आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतं, हो का धूमकेतू, खरंच इतकं भारी स्वप्न आहे तुझं, मग आपण दोघे मिळून ना तुझं हे स्वप्न नक्की पूर्ण करू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्हाला सांगू, लहानपणापासून मी माझ्या दादांना म्हणायचे, आपली फुलांची टपरी काय आहे, आपलं मोठं दुकान का नाही आहे फुलांचं? तेव्हा माझे दादा म्हणायचे, मीरे तू मोठी झाली का मग तू स्वतः फुलाचं दुकान टाक. मग माझ्या दादांचं स्वप्न आहे ते, ते तर आपल्याला पूर्ण करावंच लागेल की नाही, म्हणून माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते पैसे साठवत होते मी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, वा धूमकेतू, तुझं स्वप्न एक नंबर आहे, लय भारी आहे, आणि तुझ्या दादांचं स्वप्न म्हटल्यानंतर ते पुरं करायलाच हवं, आणि या सगळ्यात मी तुझी मदत नक्की करेल, आपण दोघे मिळून तुझं जे स्वप्नावालं फुलाचं दुकान आहे ना ते नक्की उभं करू. आता मात्र मीरा सत्याकडे बघून हसू लागते आणि म्हणू लागते, माझं जाऊ द्या हो, पण तुमचं काय स्वप्न आहे ते तरी सांगा. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही असं तसं माझं स्वप्न आहे पण नको सांगायला नको, तू हसशील. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, असं काय करताय, अहो सांगा की, हे बघा मी गळ्याची शपथ घेते, नाही हसणार, सांगा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू बघितलेलं स्वप्न तुझं लहानपणापासूनच आहे गं, पण मी बघितलेलं माझं स्वप्न मी ते स्वप्नातच बघितले, म्हणजे झोपेत बघितलेले स्वप्न आहे, ते जाऊ दे, सोडून दे, ते नको विचारू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो असू द्या की झोपेतलं, आपण त्याला जागं करूया, सांगा सांगा तुमच्या मनात नेमकं काय आहे सांगा बरं पटकन. तेव्हा लगेच आता इथे सत्य म्हणू लागतो, नाही नाही तसं माझं स्वप्नही मोठं होतं पण जाऊ दे आता मी नाही सांगत.
तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय, म्हणजे माझ्या मनातलं तुम्ही काढून घेतलं आणि स्वतःच्या मनातलं सांगत नाही, आता चिटिंग करताय तुम्ही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, ए धूमकेतू, मी विचारल्यानंतर तू तुझ्या तोंडून तुझं स्वप्न सांगितलंय, तेव्हा का तुला वाटलं नाही नको सांगायला, मग मी नाही सांगणार आता. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा. त्याच वेळेस आता सत्याला फोन येतो. आता मात्र सत्याला भाडं आलेलं असतं. तेव्हा लगेच सत्य म्हणतो, ठीक आहे, 2च मिनिटात गाडी हजर होईल असे म्हणून आता फोन बंद होताच लगेच धूमकेतू म्हणू लागतोय, धूमकेतू चल पटकन तुला घरी सोडतो, मला भाडं आलंय. आता मात्र सत्य असं लागतं आणि म्हणतो, वा धूमकेतू एकदम भारी, चल पटकन असे म्हणून आता सत्य आणि मीरा घरी निघालेले असतात. सत्य आता चहावाल्याचे पैसे देत असतानाच मीरा मनाशीच म्हणू लागते, तुम्ही कितीही मनातलं दाबा तरीही एक ना एक दिवस तुमच्या मनात काय हे मी नक्की जाणून घेणार आहे. तर आता इकडे पंकज हॉलमध्ये बसलेला असतो. आता मात्र निरूपा हॉलमध्ये गरके घालत असते आणि म्हणू लागते, पंकज तुझं ना काय करावं ना कळतच नाही, माझं अख्खं आयुष्य जायला बसलंय तुला सुधरायला, किती दिवस झाले नोकरी शोध म्हणते पण नोकरी सापडत नाही. पंकज आता मम्मा मम्मा करत निरूपाच्या पाठोपाठ फिरत असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे ती देविका बघ, तिच्या बापाकडे ना असा खोलीभर पैसा आहे, किती पैसे तरी ती नोकरी करते, घरात बसून राहत नाही, आणि तू ना नुसता बायकोच्या आणि आईच्या जीवावरती जगतोय, मला ना तुझा राग येतोय. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा तुला कसं सांगू मी काय करू आता, तूच बघ, आजकाल या जगात ना माझ्या कॅलिबरची लोकांना कामाला ठेवतच नाही कोणी, कारण एवढं टॅलेंट असणारे माणसं कोणालाच सहन होत नाही. तेव्हा निरूपाला मात्र आता पंकजचा खूपच राग येतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज गप्प बैस, बाद झालं तुझं हे सगळं खोटं नाटं बोलणं, आणि असं किती दिवस तू घरात राहणार आहे रे, कोणी तुला बघितलं ना तर मला काय उत्तर द्यावं ना हा प्रश्न पडतो. आता मी खूप दिवसापासून लपवते की तुला नोकरी नाही, पण आता हे लपवणंही मला कठीण व्हायला लागलंय, त्यामुळे तुला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा आपण काय करू मी सांग ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हे बघ कोणी बघायच्या आधी. त्याच वेळेस आता लगेच दरवाज्यातनं देविका येते. आता मात्र देविका तर पंकजकडेच बघू लागते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, देविका ते मी. तेव्हा देविका म्हणू लागते, तू इकडे काय करतोय आणि तू ऑफिसला गेला नाही का, घरी काय करतोय तू? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ते माझी व्हिजिट होती. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, काय व्हिजिट आणि घरी? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, घरी नाही, घराजवळच होती म्हणून थोड्या वेळ घरी आलो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो आत्ताच आला तो आत्ताच, पण तू कशी काय एवढ्या लवकर आली ग देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, आई तसं मला यायचंच नव्हतं लवकर, पण माझ्या मैत्रिणींचा कॉल आला होता आणि सारखे हट्ट करत होता, पार्टी दे पार्टी दे. आता घरी पार्टी द्यायला मी नाहीच म्हणत होते, पण कोणी ऐकेनाच, मग मी हो म्हणाले, चालेल नाही घरी आल्या तर. तेव्हा लगेच निरूपा म्हणत, हो हो चालेल चालेल, आता तुमच्यासारख्या श्रीमंत लोकांच्या अधूनमधून पार्ट्या होणारच. आता मात्र लगेच इथे देविका म्हणते, बरं चला मला ना खूप सारी तयारी करायची आहे, पंकज तू एक काम कर, मी सांगितलेले सगळे ऑर्डर बाहेरनं मागवतो, आपण ना मस्त असं त्यांच्यासाठी काहीतरी बाहेरून मागूया आणि हो, नंतर डिनरसाठी बिर्याणी मागूया आणि एक काम करूया, कॉफी घरीच करूया. नाही नको पंकज, तू ना ज्यूस मागव. असं आता सगळं काही इथे देविका पंकजला सांगत असते. आता मात्र निरूपा आणि पंकज इकडे एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, याच्याकडे एक दमडी नाही आणि हा कसली मागतोय ऑर्डर, नोकरी नसलेला. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, मागवशील ना पंकज? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, अगं बाहेरून मागायची काय गरज आहे, आता तुझ्या मैत्रिणी पहिल्यांदा आपल्या घरात येतात की नाही, मग आपण ना त्यांना बाहेरचं खाण्याऐवजी ना घरातलंच मस्त मस्त खाऊ घालूया. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पण ती मीरा बनवेल का आणि तिला हे सगळं येईल का बनवता? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो जमेल तिला जमेल. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पण ती जर नाही म्हणाली तर? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कशी नाही म्हणेल मी बघते ना, तिला करावंच लागेल. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो हो चालेल चालेल, मग मी निघतो बरं का. असे म्हणून आता पंकज आतमध्ये निघालेले असताना देविका म्हणू लागते, तू कुठे चाललाय, तुला जायचं नाही का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, ते बॅग घ्यायला आलो होतो ना, लगेच निघालो. आता पंकज बॅग घेऊन घरातनं बाहेर पडलेला असतो. त्याच वेळेस दरवाज्यातनं मीरा आतमध्ये येते. आता मीराला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण राजवीर आणि आजी आता त्यांना न सांगता गेलेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे फुलवाली थांब, कुठे कुठे ते कार्ट, कुठे काल रस्त्यावरनं जे भिकारडं कार्ट आणलं होतं ते कुठे राहिलंय? तेव्हा आता देविकाला मात्र निरूपाचा राग येतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, त्याची आजी आणि राजवीर दोघेही त्या आजीच्या मुलीकडे गेलेत. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बरं झालं एकदाची बॅग गेली, त्या पोरीला म्हणा नीट सांभाळ तुझ्या त्या आईला आणि त्या पोराला. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, पण आम्हाला न सांगता निघून गेले. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, जाऊ दे, गेले ना मग सोडून दे एकदाचे, आता तो विषय नको पुन्हा. आणि एक गोष्ट नीट लक्षात ठेव, माझ्याकडे बघ. मीरा मात्र गुपचूप खाली मान घालून उभी असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मी तुझ्याशी बोलते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण त्या मुलीने असं फसवायला नको होतं, आम्हाला काही न सांगता आजी आणि राजवीरला ती घेऊन गेली. आता मात्र देविका म्हणू लागते, अरे बापरे, ही मीरा तर विषय वाढवते, अशाने काहीतरी प्रॉब्लेम यायला बसलाय. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मीरा ते सगळं जाऊ दे ना, पाहुणे येणारे घरी, तुला ना सगळी तयारी करायची, पटपट आवरशील. आणि आता लगेच काय काय बनवायचं हे देविका सांगू लागते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघ मीरा, देविकाने जे जे सांगितलंय ना ते सगळं काही बनवलं गेलं पाहिजे. तेव्हा आता देविका म्हणू लागते, ते कसं बनवायचे? त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, मला माहिती, तुला जे सांगायचं आहे ना ते सांगितलं ना, मग मी बनवते, असे म्हणून आतमध्ये निघून जाते. आता मात्र देविका म्हणू लागते, बरं झालं हिने हा आईचा विषय इथेच बंद केला, नाहीतर उगाच मला ना अवघड झालं असतं आणि माझं जगणं कठीण झालं असतं. तर इथे आता रवीला भेटण्यासाठी रिया हॉटेलवरती आलेली असते. आता रवी मात्र तिच्यासाठी छान अशी डिश बनवून घेऊन येतो. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, काय हे सगळं? तेव्हा रवी म्हणू लागतो, खाऊन तर बघ. आता एक घास खाताच रिया म्हणू लागते, अरे बापरे, हा तर पास्ता आहे, पण याची चव वेगळीच का लागते? हा ना. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, काय असं कसं बिघाड झाला? नाही नाही नाही, माझी डिश बिघडूच शकत नाही. असे म्हणून तो एक घास खाऊन बघतो आणि म्हणू लागतो, वेडी झालीस का गं तू? एकदम बरोबर टेस्ट आहे, मग असं का बोलते? तेव्हा लगेच रिया हसू लागते आणि मला लागते, किती वेळ आहे तू? अरे तुझ्या डिशमध्ये फक्त भारी की जास्त भारी एवढंच कॉम्बिनेशन होऊ शकतं, ती बिघडली असं कधीच होऊ शकत नाही, पण तरीही तू लगेच विश्वास ठेवतो. अशाने उद्या तुला कोणीही काही म्हणेल आणि तू विश्वास ठेवशील का? आता उद्या समजा एखादी मुलगी तुझी आवडती असेल आणि तुझ्या जवळची एखादी व्यक्ती आली आणि म्हणाली की नाही नाही, ही मुलगी चांगली नाही आहे, तर तू तिच्यावरती विश्वास ठेवशील का? का त्या मुलीची साथ देशील? सांग बघू. तेव्हा लगेच आता रवी मात्र रियाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, सांग ना काय करशील? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही नाही, आपण ने जब एक बार हात धरा ना तर हम छोडते नाही. तेव्हा लगेच रिया मात्र त्याच्या हिंदी भाषेला हसू लागते. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, हो एकदा का हात पकडला ना, ती पोरगी जरी म्हटली ना मी सोडायला तयार आहे, माझा हात सोड, तरीही मी तिचा हात सोडणार नाही बरं का, घट्ट पकडून ठेवणार आहे. त्याच वेळेस आता रियाला फोन येतो. तिला आता डबिंग स्टुडिओमध्ये बोलावलेलं असतं. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, ठीक आहे चल मी निघते हा, असे म्हणून आता ती निघालेली असते. त्याच वेळेस इकडे आता सत्या आपल्या मित्रांबरोबर बसलेला असतो. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे बापरे, म्हणजे सत्या दादा बिल भरला आणि राजवीर आणि त्याची आजी आधीच निघून गेले होते, हे तर खूप अवघड झालं, पैसे पण गेले आणि राजवीर पण गेला. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो ना, पण जाऊ दे, ते सुखरूप तर आहे ना. तेव्हा लगेच आता त्याचे मित्र म्हणू लागतात, पण वहिनी मार जाम चिडले असं ना, तमाशा केला असेल त्यांनी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, का का तमाशा करेल ती? त्याच वेळेस त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे त्यांचे 10,000 रुपये गेले ना तुझ्या पायी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय माझ्या पायी? तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, हो कारण बिल तर तुलाच भरायचं होतं ना, पण तुझ्याकडे पैसे होते का? नाही ना, 9,000च होते ना, मग त्यांनी साठवलेले 10,000 घेतलेच ना तू त्यांचे, मग ते गेलेच ना. हे बघ आम्हाला पण बायका आहे, तुला सांगतो 10 रुपये जरी इकडचे इकडे झाले ना सत्यदादा, तरी या बायका ना ते 10 रुपये कमावूपर्यंत कटकट करत असतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही, पण माझी धमकी तू अशी नाहीच आहे, तिने ना स्वतःच्या मनाने स्वखुशीने हे पैसे दिलेत. तेव्हा लगेच आता त्याचा दुसरा मित्र म्हणू लागतो, हो वहिनी ना जगात भारी, धूमकेतू वहिनी लय भारी, पण सत्यदादा तुला ना त्यांना thank you म्हणायला पाहिजे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय thank you? त्याच वेळेस त्याचे मित्र म्हणू लागतात, हो आता वहिनीने तुझी एवढी मदत केली, मग तुला thank you तर म्हणायलाच पाहिजे की नाही. तर इकडे रिया आता निघालेली असतानाच रवी तिचा हात पकडतो. आता मात्र रिया म्हणू लागते, काय करतोय रवी? अरे सगळे बघतायत आपल्याकडे, सोड बरं हात. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, मी म्हटलं ना एक बार पकड्या ना तर हम छोडते नाही. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, आधी हिंदी भाषा नीट बोलायला शिक आणि मग काय बोलायचं ते बोल. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, ए इथे व्याकरण भाषेचा प्रश्न नाही, भावना महत्त्वाच्या आहे, हो की नाही? मी म्हटलं ना एकदा पकडलं, ती पोरगी जरी म्हटली ना सोड तरी मी सोडणार नाही. तेव्हा लगेच आता रिया हसू लागते आणि मला लागते चल मला उशीर होतोय असे म्हणून तिथनं निघून जाते. आता मात्र इथे सत्याचे मित्र लगेच आता सत्याचा फोन घेतात आणि धूमकेतूला फोन लावतात. आता इकडे मीरा मात्र स्वयंपाकाला लागलेली असते, कारण आता खूप साऱ्या पाहुणे मंडळी घरी येणार म्हटल्यानंतर मीराला लवकरच तयारीला लागावं लागतं. आता तिने स्वयंपाकाला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस सत्याचा फोन येतो. मीरा आता इथे काम करत असतानाच फोन स्पीकरवरती ठेवते आणि बोलू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो काय करते धूमकेतू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते हे विचारण्यासाठी फोन केलाय का, तुम्ही घरी नाही येणार का? तेव्हा सत्य म्हणू लागतो नाही नाही येणारच आहे, पण तुझं काय चालू आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते अहो स्वयंपाक करते मी. तेव्हा सत्य म्हणू लागतो एवढ्या लवकर का लागली तू स्वयंपाकाला? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते काय विचारताय तुम्ही, हे सगळं बोलण्यासाठी फोन केला का? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो नाही नाही तुझं काम कर तू. तेव्हा मीरा म्हणू लागते मग ठेवू का फोन? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो हो हो ठेव. तेवढ्यात आता सत्याचे मित्र दोघेही कान लावून ऐकत असतात. त्याच वेळेस तो मित्र ओरडतो नाही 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 धूमकेतू वहिनी ठेवू नका फोन, सत्य दादाला काहीतरी बोलायचंय. तेव्हा सत्या लगेच आपल्या मित्रांना म्हणू लागतो ए चला फुटा येत ना तुम्ही. आता त्याचे मित्र तिथनं बाजूला जातात. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू खरं तर ना मला तुला thank you म्हणायचं होतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते काय कशासाठी? तेव्हा सत्या म्हणू लागतो खरंच धूमकेतू thank you, तू माझ्यासाठी तुझे एवढे साठवलेले पैसे दिले, माझ्यासाठी ते वापरले. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते नाही हो, आता आजी आणि राजीव आपल्यासाठी काय लांबचं आहे का, म्हणून वापरले मी, आणि पैसे काय आपण दोघे मिळूच, दोघेही कमवू आणि खूप सारे पैसे मिळू, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो हो धूमकेतू खरंच thank you, तू खूप भारी धूमकेतू, जगात भारी, असं ना मला एकदम मनातून म्हणायचे बरं का. तेव्हा लगेच आता मीराला मात्र खूप आनंद होतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो thank you मला मित्रांनी म्हणायला लावलं, पण धूमकेतू तू खूप छान आहे, हे मी आज एकदम माझ्या मनापासून म्हणतोय बरं का. तेव्हा लगेच आता मीरा हसू लागते आणि लागते हो का, छान म्हणजे नेमकी कशी बरं, अशी म्हणजे दिसायला छान वागायला छान की नेमकं कशी? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो अशी म्हणजे ना एकदम आतून छान. आता मात्र त्याच वेळेस आता निरूपा तिकडे आलेली असते. आता मात्र सत्य आणि धूमकेतूचं हे प्रेमाचं बोलणं आता इथे निरूपा ऐकू लागते. तेव्हा सत्य मला लागतो खरंच धूमकेतू तू जगात भारी आणि मला एक खात्री नक्की पटली, पण तू कुठलंही संकट येऊ दे तू माझी साथ कधीही सोडणार नाही, तू खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहणार आणि प्रत्येक संकटात म्हणा कशातही म्हणा तू माझी मदत करणार. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते हो करणारच, कारण मी तुमची बायको आहे ना, मग अशी कशी साथ सोडेल मी तुमची, नवऱ्याची साथ नेहमी बायको देतच असते ना. मग तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो वा धूमकेतू खरंच एक नंबर, खूप भारी, मला ना तू खूप आवडते. आता मात्र निरूपाला खूप राग येतो. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, यांचं गुलुगुलू ना हे सगळं बंद करावं लागेल मला. त्याच वेळेस निरूपा तर जोरात ओरडते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, एवढी गप्पा गोष्टी मारून कधी स्वयंपाक होणार आहे, पाहुणे येणारे तुला माहिती आहे ना. त्याच वेळेस आता लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू काय चालू आहे हे सगळं आणि ती बापाची बायको तुला का ओरडती. तेव्हा लगेच आता मीरा फोन कानाला लावते आणि म्हणू लागते, काही नाही, ते घरी पाहुणे येणार आहे ना म्हणून मी स्वयंपाक करते, करू का बंद, असे म्हणून फोन ठेवते. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, काय कोण येणार आहे असं पाहुणं ज्यामुळे एवढ्या लवकर धूमकेतू तयारीला लागली आणि या निरूपाला काल एवढंसं पोरगं सहन होत नव्हतं घरात, आज असं कोण येणार आहे खास बघावं लागेल, असे म्हणून सत्या आता घरी निघालेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता देविकाच्या मैत्रिणी घरी आलेले असतात. आता मात्र मीरा त्यांच्यासाठी कॉफी घेऊन येते. त्याच वेळेस आता निरूपा तिच्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, बघत काय बसली त्यांचे चेहरे, दे पटकन कॉफी. त्याच वेळेस आता एका मुलीचा धक्का लागतो आणि मीराच्या हातनं ती कॉफी सांडते. आता निरूपा मात्र तिला खूप काही बोलते आणि तिला ती कॉफी पुसून घ्यायला लागते. मीरा आता ती कॉफी पुसून घेते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई माझ्या पायावरती पण कॉफी उडाली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे फुलवाली, देविकाचा पाय पण पुसून घे. आता मात्र देविका आणि निरूपा दोघी एकमेकांकडे बघून हसत असतात. मीरा आता देविकाचा पाय पुसायला येणार तेच दरवाज्यातनं सत्या येतो आणि सत्य म्हणतो, धूमकेतू थांब. आता मात्र देविका आणि निरूपा दोघीही घाबरतात. आता मात्र देविकाच्या मैत्रिणींची वाट सत्या कशी लावणार ना हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.